शिशु संगोपन संस्थेची Savita Ramesh Phirodia Prashala, Ahmednagar. इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक जंगलात ठरली मैफल. ऐका आणि म्हणा. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल, अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल. अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल. तबल्यावर होती कोलोबाची साथ, वाघोबा म्हणाले नाही ना बात. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल, अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल. पेटी मी वाजवतो सुंदर, हसत हसत म्हणाले साळींदर. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल. गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस, संतूर वाजवू म्हणाले चिकी मिकी माऊस. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल, अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल. मुंगीने लावला वरचा सा, आवाज आवाज ओरडला ससा. मुंगीने लावला वरचा सा, आवाज आवाज ओरडला ससा. अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल. ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल, अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल. अशा प्रकारे ही कविता म्हणायची आहे, वाचायची आहे. धन्यवाद.